भगव्या ध्वजाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्यानिमित्ताने उपस्थित सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं भूषण आदरणीय हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकडे यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी सन्मान्य रामदास शेठ वेटेकर, त्याचप्रमाणे सन्मान्य रोहिदास वेटेकर सर, आपल्याला विनंती असेल आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचंय. PSI Ramchandra Kute साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं सरचं स्वागत. सन्मान्य PSI Ramchandra Kute, आपल्याला विनंती आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचंय. रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे, त्या सर्व रक्तदात्यांचं विशेष आभार आणि त्या सर्वांनाही विनंती असेल आपणही या ठिकाणी उपस्थित व्हायचंय. या ठिकाणी एक आगळी वेगळी संकल्पना की संपन्न झालं. यामध्ये तब्बल 141 लोकांनी रक्तदान करून एक वेगळा आदर्श की यापूर्वी कधीही स्मशानभूमीत रक्तदान केलं गेलं नव्हतं आणि पहिल्यांदाच स्वर्गभूमी या ठिकाणी हे रक्तदान शिबिर भरवून एक वेगळी संकल्पना या ठिकाणी राबवण्यात आली आणि त्याला उदंड
तन्नो रुद्र मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमो देवी महादेवी शिवाय सत्य नमः. नमः प्रकृते भद्रानेता पंत्रासमतां ओम दंडिन दंड प्राणे च वंदे काशी गृह गंगा भवानी मनकर्णिके अन्नपूर्णे सदापूर्णे शंकरे प्राणवल्लभे. ओम आवयामि स्थापयामि पूजयामि. ओम हरे नमः. ओम भद्राय नमः. ओम रुद्राय नमः. ओम रुद्रकल अक्षत टाकून द्यायची. अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि. ओम गंगेचे यमुनीचे गोदावरीचे दही स्नानं समर्पयामि. शर्करा स्नानं समर्पयामि. ओम हरे नमः. ओम रुद्राय नमः. ओम परमात्मे नमः. अगरबत्ती ओवाळा. ओम श्री धूपं दीपं समर्पयामि. धूपानंतरेण दीपं ग्रहापयामि. ओम कराग्रे वसते करमध्ये रुद्रदेवताय नमः. ओम हरे नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वसुदेवाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अगदोजाय नमः. ओम हरे नमः. ओम तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं देव नारायणी नमस्तुते. नमो देवी महादेवी शिवाय सत्य नमः. नमः प्रकृते भद्राणीता तंत्रासमदामो मधणी दंड प्राणे च वंदे काशी गृह गंगा भवानी मनकनिके अगरबत्ती ओवाळायचे. ओम श्री धूपम दीपम समर्पयामि. धूपानंतरेण दीपम ग्रहापयामि.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ए घोषणा नको नको, ते नको, गाणी नको लावू. घोषणा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. या आजींनी 10,000 रुपयाची देणगी या ठिकाणी या धर्मध्वज उभारणीसाठी दिलेली आहे आणि त्याही आजींचा सन्मान या ठिकाणी आपण संपन्न करतोय. उलट क्रमाने आपण हे सोडत काढतोय. पाहूयात 10व्या क्रमांकाचं बक्षीस टेबल फॅन कोणाच्या या ठिकाणी नाव या ठिकाणी येत आहे. 31 नंबर नितीन लक्ष्मण शेलार 10व्या नंबर आणि 48 नंबर सुशांत नवले यांच्यासाठी हे बक्षीस जाते उपस्थित आहे. टाळ्या वाजवून स्वागत करूया आपण. जय. या ठिकाणी 10व्या क्रमांकाचं बक्षीस दुर्गुडे सर हे लकी ड्रॉचं द्यायचं आहे. 10व्या क्रमांकाचं बक्षीस विजेते आहे विक्रम पंढरीनाथ पिंगळे. विक्रम पंढरीनाथ पिंगळे, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया त्यांचं. आपण या ठिकाणी पुढे यायचं, आपल्याला या ठिकाणी उपस्थित व्हायचंय. टेबल फॅनचं बक्षीस या ठिकाणी आहे आणि हे बक्षीस विजेते या ठिकाणी आहेत जयसिंग रखमा कोटे. चिठ्ठी या ठिकाणी काढायची. 8व्या क्रमांकाचं या ठिकाणी राजेश देवकर, जर आपण उपस्थित असाल, राजेश देवकर उपस्थित आहात का? 8व्या क्रमांकाचं बक्षीस बघूयात कोणासाठी जात आहे. आणि शिवाजी शेठ जोरी, शिवाजी जोरी आपण उपस्थित असाल, आहेत ना? आहेत. या ठिकाणी वितरित करायचं.
ओके.
तो बक्षीस देखील टेबल फॅन आहे. आणि अनिकेत कुटे, अनिकेत कुटे या ठिकाणी उपस्थित असतील तर अनिकेत कुटे टेबल हे बक्षीस अनिकेत कुटे यांच्यासाठी. विजेते कूलर हे बक्षीस या ठिकाणी आहे निशांत दुर्गुडे.
बाबुराव घुले सर या ठिकाणी कूलरचं हे बक्षीस हे या बक्षिसाचे विजेते ठरले, त्यांना देखील धन्यवाद. कुटे यांच्या हस्ते ही सोडत काढली जाते. पाहूयात कूलरचं पुढचं बक्षीस कोण विजेते ठरतंय. सुनीताताई कुटे या ठिकाणी विशेषतः रक्तदान शिबिरामध्ये एकमेव महिलेने रक्तदान केलं त्या सुनीताताई कुटे आहेत आणि त्यांचीच चिठ्ठी या ठिकाणी निघाली आहे. त्यांचं देखील कौतुक, त्यांना धन्यवाद. ते स्वतः या ठिकाणी नित्यनियमाने करतात, त्यांच्या हस्ते ही चिठ्ठी आपण काढतोय. पाहूयात पुढचं बक्षीस या ठिकाणी कूलरचं कोण विजेता ठरतंय. सर्व उपस्थितांचं पुन्हा एकदा स्वागत आणि पाहूयात या ठिकाणी उपस्थित. पुढची चिठ्ठी या ठिकाणी काढतोय. PSI Ramchandra Kute साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी काढली जाते. पाहूयात कोण ठरतंय कूलर बक्षीसचे विजेते. सर्व उपस्थितांचं स्वागत. निलेश कुटे या ठिकाणी. हा ठीक आहे, हे बक्षीस आपण त्या नंतर वितरित करणार आहोत.
निलेश कुटे हा रक्तदान घेऊन गेला आणि एक रक्त पिशवी मोफत घेऊन गेला. तो जरा एक पेशंट सिरियस असल्यामुळे तो सांगून गेलेला आहे, म्हणून हे बक्षीस त्याला आपण देऊ. धन्यवाद.
यानंतर सन्माननीय किसन शेठ नानाभाऊ कुटे यांच्या हस्ते या ठिकाणी या बक्षिसाची सोडत काढायची. नानांना विनंती, आपण पुढे यायचे.
हो नाना, दोन नका काढू.
आहेत, आहेत. या ठिकाणी कमलाकर कुटे आपल्या हस्ते हे बक्षीस वितरण करायचंय. कमलाकर कुटे, आपणही या पुढे, आपण ही पुढची चिठ्ठी काढायची. या ठिकाणी या बक्षिसाचे विजेते आहेत पवन रामदास कदम. पवन रामदास कदम या ठिकाणी आहे. या ठिकाणी संजय मुरलीधर कुठे, आपल्याला विनंती, आपण पुढे यायचे. एकूण दोन बक्षिस हस्ते ही सोडत या ठिकाणी काढली जाते.
शिवाजी शेठ कोंडाजी वेटकर यांच्याकडून 500 रुपये रोख मसाला साठी
प्रथम क्रमांकाचं बक्षीस म्हटलं तरी काही हरकत नाही. फ्रीजचं बक्षीस या ठिकाणी या बक्षिसाचे विजेते आहेत अजिंक्य दुर्गुडे.
या ठिकाणी परिस्थिती मात्र नाहीये म्हणून पुढे चाल देण्यात येते आणि पाहूयात पुढची भाग्य व्यक्ती कोण आहे. बाबाजी नेहरकर. फ्रीजचं हे बक्षीस सुयोग बाबाजी नेहरकर.
आहे, आहे, आहे.
अरे वा, आपल्या गावामध्ये बेकरी व्यवसाय ज्यांचा आहे ते सुयोग बाबाजी नेहरकर यांना फ्रीजचं बक्षीस या ठिकाणी अगदी व्यवसायाला उपयुक्त ठरणार आहे. सन्मान्य वेटेकर सर, वेटेकर ताई, त्याचप्रमाणे हरिभक्त पारायण तुळशीराम महाराज सरकटे, विलास शेठ यादव, किसन शेठ नानाभाऊ कुटे, किसन दुर्गुडे सर, त्याचप्रमाणे कमलाकर कुटे, सर्व उपस्थित यांच्या हस्ते.
खाली ठेवा, खाली ठेवा.
सन्माननीय शिवाजी शेठ वेटेकर, आपल्याला विनंती पुढे यायचे. आपल्या शुभ हस्ते प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी फ्रीजचं बक्षीस सुयोग बाबाजी नेहरकर. शिवाजी शेठ वेटेकर, आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचंय. महाराज की जय. भवानी, जय भवानी.